सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे ही त्यांची गरज बनते. युरोपियन देशात अपवादानेच खाजगी शिक्षणसंस्था दिसतात. अपवाद सोडल्यास शिक्षण सरकारी व सार्वजनिक असल्याचं दिसतं. शिक्षणाचं स्तरीकरण तिथे नाही. समान स्तरांच्या सुविधा शाळांमध्ये उपलब्ध आहेत. शेजार शाळेतच प्रवेश घेण्याचं बंधन आहे. त्यामुळे वेगवेगळ्या आर्थिक, सांस्कृतिक स्तरातील विद्यार्थी एकाच शाळेत शिकतात. त्यामुळे सामाजिक व सांस्कृतिक अभिसरणाला समग्र व व्यापक स्वरूप प्राप्त होते. भारतात याच्या अगदी उलटं स्वरूप पाहायला मिळतंय. शिक्षण व आरोग्यात खाजगीकरणाचे धोरण स्वीकारले आहे. शिक्षणात टोकाचं स्तरीकरण अस्तित्वात आणले गेले. आधुनिक विचारसरणी रुजू नये व आधुनिक उत्पादन पद्धतीचे लाभार्थी इथला श्रमिक होऊ नये असं शिक्षणाचं धोरण आखलं गेलं. शेजार शाळा, महाविद्यालय बंद करून दूरतर शिक्षणासाठी जाण्यास भाग पाडलं जाते. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये हीच भूमिका घेतली आहे. थोडक्यात राष्ट्रीय शिक्षण धोरण जात पितृसत्ताक व्यवस्थेचं बळकटीकरण, शिक्षणाचं बाजारीकरण, निर्णयाचे केंद्रीकरण, शिक्षणाचे ब्राह्मणीकरणाचा पुरस्कार करते व शिक्षणाच्या सार्वत्रिकरण विरोधी भूमिका घेते. या जनविरोधी राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारनं सुरू केली आहे. शाळा संकुल व शाळा दत्तक योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारने निर्गमित केले आहेत. याच्या अंमलबजावणीचे परिणाम काय असतील हे पाहणे गरजेचे आहे. 8 ते 10 किलोमीटर अंतरावर एक शाळा संकुल असेल. या परिसरातील 10 किंवा 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा पहिल्या टप्प्यात समायोजित केल्या जातील. अशा शाळा 14,783 व 1,85,000 विद्यार्थी आहेत. या शाळांचे अस्तित्व व विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले आहे. या शाळा ग्रामीण भागातील व शहरी झोपडपट्टीतील आहेत. 6 ते 10 वर्ष वयातील मुलांना एवढ्या अंतरावर शाळेत यायला सांगितले जाणार आहे. राज्यघटना व शिक्षण हक्क कायदा विरोधी पाऊल सरकारनं उचललंय. शाळा संकुलाच्या समर्थनात बेजबाबदार युक्तिवाद सरकारनं पुढीलप्रमाणे केला आहे. कमी पटसंख्येच्या शाळा चालवणे व्यवहार्य नाही. शाळेत गुणवत्ता टिकवता येत नाही. गुणवत्तापूर्ण शिक्षण शाळा संकुलात देता येईल, अशा युक्तिवादातून सरकार आपली जबाबदारी झटकत असल्याचं स्पष्ट होतंय. शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे शाळेच्या मूलभूत गरजा सरकारनं गेल्या 13 वर्षात पूर्ण केल्या नाहीत.
गरजा सरकारने गेल्या 13 वर्षात पूर्ण केल्या नाहीत. वर्गनिहाय वर्गखोली, आवश्यक शिक्षक, खेळाचे विकसित मैदान, वाचनालय, स्वच्छ पाणी, मुलामुलींसाठी स्वतंत्र बाथरूम, सुरक्षा भिंत या किमान गरजा शाळेच्या पूर्ण झालेल्या नाहीत. या गरजा पूर्ण न करता शिक्षकांना अशैक्षणिक कामात अडकविले आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून शिक्षकांची गुणवत्ता राखता आलेली नाही. एका बाजूला सरकारी शाळांची कोंडी करून गुणवत्ता घसरवली व तिला बदनाम केली. दुसऱ्या बाजूला खाजगी शाळा गुणवत्तापूर्ण असल्याचा खोटा प्रचार केला गेला. शिक्षणाच्या खाजगीकरणाच्या समर्थनासाठी सरकारनं ही भूमिका घेतली आहे. याचा परिणाम म्हणून ग्रामीण भागातील बहुसंख्य विद्यार्थी शिक्षण प्रवाहातून कायमचे बाहेर फेकले जाणार आहेत. ग्रामीण भागातील हा समूह श्रमिक वर्ग आहे. सामाजिक रचनेच्या उतरंडीत सांगायचं झाल्यास दलित, आदिवासी, ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती, मुस्लिम व स्त्रिया आहेत. उच्च शिक्षणातही संकुल निर्मिती केल्या जाणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरणात तसे सुचवले आहे. 3000पेक्षा कमी विद्यार्थी असलेले कॉलेज वा विद्यापीठे बंद केले जातील. स्वतंत्र विज्ञान, कॉमर्स व आर्ट्स कॉलेज अस्तित्वात असणार नाहीत. सायन्स, आर्ट्स व कॉमर्स हे सर्व विषय कॉलेज वा विद्यापीठात उपलब्ध करण्याची जाचक अट राष्ट्रीय शिक्षण धोरणात केली गेली आहे. त्यामुळे राष्ट्रीय वा तालुकास्तरावर असलेले कॉलेज बंद होतील. उच्च शिक्षणासाठी ग्रामीण वा तालुका येथील विद्यार्थ्यांना लांब जायला सांगणे म्हणजे त्यांना शिक्षण प्रवाहातून बाहेर फेकणे होय. गावापासून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, त्यासाठी लागणारा खर्च, त्यात खर्च होणारा वेळ व श्रम याचा विचार करता हे विद्यार्थी यात टिकून शिकणार आहेत. या रचनेचा सर्वाधिक परिणाम मुलीच्या शिक्षणावर होणार आहे. मुलींच्या सुरक्षेचे प्रश्न दिवसेंदिवस तीव्र बनत आहेत. सुरक्षेच्या भीतीपोटी आणि पितृसत्ताक विचारसरणीमुळे मुलीचे शिक्षण बंदच होईल. महाराष्ट्रातल्या 65,000 शाळा कॉर्पोरेट कंपन्या वा व्यक्ती यांना दत्तक देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. 50 लाख ते 30 कोटी रुपये कॉर्पोरेट कंपन्या शाळेत गुंतवतील व शाळेचे नियंत्रण व संचालन करण्याचा अधिकार ते प्राप्त करतील. सरकारी शाळांचे सार्वजनिक स्वरूप व रचना बदलून खाजगी स्वरूप, वर्चस्व अस्तित्वात येईल. फी निर्धारण, पदभरती व अभ्यासक्रम निश्चितीचे अधिकारही राष्ट्रीय शिक्षण धोरणात खाजगी संस्थांना दिले आहेत. या धोरणाचा भाग म्हणून सरकारी शाळांचे संपूर्ण खाजगीकरण होण्याचा अवकाश निर्माण झालाय. खाजगी संस्था व्यवसाय म्हणून शिक्षणाकडे बघतील हे उघड.